आजच्या रजनीमधील तिसऱ्या सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय वाशी संघाचा हा चढाईपटू असेल. हरपुडे संघाच्या क्रीडांगणामध्ये आपण पाहतोय राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात केली जाते. यावेळेस मात्र जबरदस्त एस्केप असेल, एक मोहरा गारद असेल, एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे जबरदस्त खेळाचं प्रदर्शन आपल्या पहिल्याच चढाईमध्ये इथे दिलं जातंय. का आपण या स्पर्धेमध्ये उपस्थित झालो? मागच्या पर्वाचा विचार केला तर निश्चितच वाशी हा संघ या मागच्या पर्वाचा उपविजेता संघ ठरला होता. तोच संघ पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या जोशाने खेळण्यासाठी इथे सज्ज झालेला दिसतोय. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल वाशी संघाचा चढाईपटू, उंच पुरेशी चढाईपटू आपण पाहतोय. निश्चितच वाशी संघाचा दोन्ही कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल. यावेळेस मिडल कव्हर कडून इथे चूक केली जाते, आत्महत्या केली जाते. अशा टॅकलची काही गरज नाही मित्रा. एक गुण बहाल केला जातोय वाशी संघाला. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 5 असेल हरपुडे संघाचा हा चढाईपटू आपण पाहतोय. राईट कॉर्नरच्या दिशेने चढाई असेल, मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु या चढाईमध्ये मात्र असफल होतोय.
काय
गुण या ठिकाणी घेतला जात नाही, आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातोय. यावेळेस चढाईसाठी सज्ज झालेला आपण पाहतोय. निश्चितच वाशी संघाचा हा चढाईपटू असेल. 1-2-2 अशी या ठिकाणी फील्ड सजवली जाते या चढाईपटूसाठी. रेड व्हॅलिड केली जाते, मिड लाईनला येऊन थांबलं जाते आपल्या पहिल्या चढाईमध्ये. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल, तिसरी चढाई असेल, धोक्याची घंटा असेल जर्सी क्रमांक 1 याच्यासाठी इथे पॉइंट घ्यावा लागेल आणि जबरदस्त हँड टच. यावेळेस हँड टचच्या स्वरूपात एक मोहरा गारद असेल, एक गुण मिळतोय हरपुडे संघाला. इथे श्री गणेश होतोय निश्चितच हरपुडे संघाचा. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय, परंतु कोपरा रक्षकाकडून इथे चूक केली जाते. रायडर सक्सेसफुल ठरतोय, एक गुण मिळतोय वाशी संघाला. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 5 असेल, कोपरा रक्षकाला इथे बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि सक्सेसफुल ठरतोय, एक गुण मिळतोय हरपुडे बस संघाला. यावेळेस पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालेला आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल, जर्सी क्रमांक 1 त्याचे विचार असतील नेक असा हा चढाईपटू आपण पाहतोय वाशी संघाचा. उजव्या कोपऱ्याच्या दिशेने चाललेली चढाई असेल, कोपरा रक्षकाला इथे बाद करण्याचा दावा केला जातो या चढाईपटूच्या माध्यमातून आणि या अटेम्प्ट मध्ये मात्र सक्सेसफुल ठरतोय. इथे सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 5 असेल.
भिकारीवाला आला कनेक्ट सोडला की बंद लवकर परत.
शानदार खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत जर आपण पाहिलं तर निश्चितच जर्सी क्रमांक 5 याच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतंय.
म्हटलं भिकारी आला पाहिजे. मेसेज आला.
2-1-2-2 अशी फील्ड आपण पाहतोय.
माझ निव्यात नेटवर्क आहे.
जर्सी क्रमांक 5 याच्यासाठी असेल राईट कॉर्नरच्या दिशेने चढाई, निदान रेषा ओलांडली जाते, रेड व्हॅलिड केली जाते.
मला सांगत नव्हतो मी बसणं बंद सांगितलं नाही ना. ना मला माझी बोललाच नाही माझं माझा समज आहे.
त्याचबरोबर प्रभाकर जाधव सर यांनी देखील स्टेजच्या समोर यायचंय.
ही पैसे पडले.
यावेळेस पुन्हा एकदा मध्यरक्षकाकडून चूक केली जाते.
काय पैसे?
अशा टॅकलची गरज नसताना इथे चूक केली जाते.
मोठी वस्तू आहे ती.
जर्सी क्रमांक 13 याच्या माध्यमातून एक मोहरा गारद, एक गुण मिळतोय वाशी संघाला.
आता
इथे पहिल्याच काही मिनिटांमध्ये दमखम दाखवलं जाते ते निश्चितच वाशी या संघाकडून. 2-1-2-2 असा फुल हाऊस डिफेन्स आपण पाहतोय. इथे साखळी सजवली जाते या चढाईपटूसाठी, परंतु इथे कोणताही धोका पत्करत नाहीये. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत जात आहे. यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय वाशी संघाचा हा चढाईपटू असेल. एक अतिशय गुणवान असा खेळाडू आपण पाहतोय वाशी संघाचा. जबरदस्त फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतंय ते निश्चितच या चढाईपट्टीच्या माध्यमातून. परंतु इथे देखील एम्प्टी रेड करण्याचा मानस या चढाईपट्टीचा आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल जर्सी क्रमांक 4 याच्यासाठी.
उद्या पण आहेत ना?
इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा जर्सी क्रमांक 4 याला मैदानाच्या बाहेर जावं लागेल.
उद्या पोरींचे आहेत.
गोलवर चाललेली चढाई, बोनस अटेम्प्ट केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून.
मग उद्या येणार ना? बरं पोरगी असं तर येणार.
इथे मिडल कव्हरला हँडच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु त्याच्यामध्ये असफल ठरतोय. खोलवर चाललेली चढाई असेल जर्सी क्रमांक 4 याच्या माध्यमातून. यावेळेस मात्र जबरदस्त डबल थाय होल्ड असेल लेफ्ट इनच्या माध्यमातून. एक गुण मिळतोय निश्चितच वाशी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. इथे मात्र सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर निश्चितच 3 किंवा 3 पेक्षा कमी डिफेंडर मैदानामध्ये ज्यावेळेस दाखल असतात त्यावेळेस चढाईपटूला जर क्षमवलं गेलं तर निश्चितच सुपर टॅकलच्या स्वरूपामध्ये 2 गुण या ठिकाणी त्या संघाला दिले जातात.
हे बघ या गाण्याला ना. ए ए यश, ह्या गाण्यात तीनदा वॉइस वर भेटला.
हा चांगला होता.
कोणच उठले नाही शेवटपर्यंत.
वाकडा बघायला कोण?
यावेळेस कोणताही गुण घेतला जात नाहीये, प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे.
बरं ते.
जर्सी क्रमांक 1 यावेळेस मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल. जर्सी क्रमांक 1 याच्यासाठी इथे पॉईंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. यावेळेस मात्र कोपरा रक्षकाला हँडटचच्या स्वरूपात बाद केलं जाते. अप्रतिम खेळाचे प्रदर्शन निश्चितच जर्सी क्रमांक 1
अरे आवड.
याच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. रायडर सक्सेसफुल ठरतोय, एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 5 याच्या माध्यमातून इथे एक मोहरा गारद असेल. मिडल कव्हरला हँडटचच्या स्वरूपात बाद केलं जातं, एक गुण मिळतोय हरपुडे बस संघाला. इथे पुन्हा एकदा सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती निश्चितच हरपुडे संघाकडे. इथे कोपरा रक्षकाकडून पुन्हा एकदा आत्महत्या केली जाते, एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 5 याच्या माध्यमातून.
ह्याचं सेकंड स्टेप एक नंबर वाटते माहिती आहे.
यावेळेस कोणताही गुण घेतला जात नाहीये.
ही स्टेप एक नंबर वाटते.
मध्यंतर होतोय, मध्यंतरानंतर
सगळ्या नवीन स्टेप होत्या.
पाहायला मिळतोय तो निश्चितच दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय वाशी हा संघ असेल, तो संघ 8 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. 5 गुणांची आघाडी घेऊन खेळताना पाहायला मिळतोय तो निश्चितच वाशी हा संघ. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय हरपुडे संघाचा हा चढाईपटू असेल, जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला.
राज मित्र ना,
यावेळेस निदान
हा मला सांग,
मित्र ना.
रेषा ओलांडली जाते, रेड व्हॅलिड केली जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये
हा कोणाकडनं आहे मला सांग.
कोण आहे हा?
संचित.
सुखरूप परतलं जात आहे. यावेळेस
होय?
पंजाब
अरे तो
प्रत्युत्तर दाखल असेल.
नेव्ही.
MIG पण टाकतो कधी कधी आणि RCB मध्ये विषय काय याचा? भाईचारा ऑन टॉप. बरोबर आहे, बरोबर आहे. काही काही जण असतात ना, अरे तर काय बोलणार.
यापुढील होणारा सामना असेल वाशी अ विरुद्ध
हा
आई.
जय बजरंगबली स्पोर्ट क्लब निवे बुद्रुक.
इथे श्रीधरला बोलव इथं.
लगेच.
या दोन्ही संघांना हा पहिला पुकार असेल. यापुढील होणारा सामना वाशी अ विरुद्ध जय बजरंगबली स्पोर्ट्स क्लब निवे यांना हा पहिला पुकार असेल.
श्रीधर त्याला बोलव.
याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आणि खेळण्याच्या दृष्टीने इथे सज्ज राहायचे.
ए राज, तू जा ना तिथं. थांब.
यावेळेस चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल, परंतु इथे देखील एमटी रेड पाहायला मिळते जर्सी क्रमांक 1 याच्या माध्यमातून. इथे चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 1 असेल वाशी संघाचा हा चढाईपटू. यावेळेस जबरदस्त इथे सांघिक खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. रायडरला इथे क्षमवलं जात आहे, रायडर इथे होईल बाद. 2 गुण मिळतात. Super tackle, 2 point goes to Harpude.
यावेळेस मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल. यावेळेस बोनस अटेम्प्ट केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. अशाच वेळी गळा भेट घेतली जाते, रायडरला इथे क्षमवलं जातंय. रायडर बाद, एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालेला आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 1 याला आजमावलं जातंय. मागच्या चढाईमध्ये या चढाईपटूला मात्र टॅकल केलं गेलं होतं, परंतु त्याचाच बदला इथे घेतला जातोय. रायडर सक्सेसफुल ठरतोय. एक मोहरा गारद केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. मिडल कव्हरला हँडच्या स्वरूपात बाद करण्याचा दावा इथे ठोकला जातोय. दावे प्रति दावे इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक मोहरा गारद असेल, एक गुण मिळतोय निश्चितच हरपुडे संघाला. इथे पुन्हा एकदा ऑल आउटची, यावेळेस पुन्हा एकदा सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. यावेळेस मात्र रायडरच्या माध्यमातून जबरदस्त एस्केप आपल्याला पाहायला मिळतोय. 2 + 2 4 point goes to Vashi. इथे ऑल आउट व्हायचंय. या ठिकाणी पुन्हा एकदा टाइम आउट नंतर सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 13 असेल. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं शिल्लक असताना स्कोअर बोर्डकडे जर आपण लक्ष दिला तर निश्चितच वाशी हा संघ 14 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय, तर हरपुडे ब हा संघ 6 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. तब्बल 8 गुणांची आघाडी घेऊन खेळताना पाहायला मिळतोय तो निश्चितच वाशी हा संघ. का आपण या स्पर्धेमध्ये दाखल झालो हे इथे दाखवलं जाते निश्चितच वाशी संघाच्या माध्यमातून. यावेळेस निदान रेषा ओलांडली जाते, मिड लाईनला येऊन थांबलं जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जाते. इथे कोणताही धोका यावेळेस पत्करत नाही आहे. जर्सी क्रमांक 1, जर्सी क्रमांक 1 याला माहिती. त्याचबरोबर अमोल जाधव सर यांना देखील विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचंय. त्याचबरोबर वैभव सुर्वे यांना विनंती करतोय की त्यांनी अमोलजी सुर्वे साहेब यांचं अमोलजी जाधव साहेब यांचं पुष्प देऊन इथे स्वागत करायचंय. या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. चढाईसाठी आपण पाहतोय वाशी संघाचा हा चढाईपटू असेल. इथे निदान रेषा ओलांडली जाते, रेड व्हॅलिड केली जाते, क्रीडांगणामध्ये परतलं जाते.
त्याचबरोबर श्री प्रभाकर जाधव सर हे कुठे असतील तर त्यांनी देखील स्टेजच्या समोर यायचंय. समीर यादव यांची त्यांनी भेट घ्यायची आहे. सामना संपायला शेवटची निर्णायक 2 मिनिटं शिल्लक असताना इथे मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल, do or die raid असेल, करा किंवा मरा अथवा मैदानाच्या बाहेर जर असेल तर अशा स्वरूपाची चढाई असेल या चढाईपटूसाठी इथे पॉईंट घ्यावा लागेल, अन्यथा या चढाईपटूला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागेल. यावेळेस बोनस ऑफ असेल, खोलवर चाललेली चढाई असेल, या चढाईपटूच्या माध्यमातून इथे साखळी रचली जाते, रायडर लक्षामुळे जात आहे, रायडर बाद, एक गुण मिळतोय हरपुडे ब संघाला. या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय हरपुडे ब संघाचा हा चढाईपटू असेल. जर्सी क्रमांक 3 परिधान केलेला चढाईपटू आपण पाहतोय हरपुडे संघाचा वाशी संघाच्या क्रीडांगणामध्ये खेळताना आपल्याला दिसतोय. यावेळेस मात्र रायडरला इथे क्षमवलं जातं, एक गुण मिळतोय वाशी संघाला. यापुढील होणारा सामना असेल, यापुढील होणारा सामना असेल वाशी अ विरुद्ध बजरंगबली स्पोर्ट्स क्लब निवे. या दोन्ही संघांना हा दुसरा पुकार असेल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. तिसरा पुकार दिल्यानंतर लगेचच मैदानाच्या दिशेने यायचंय. या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय, चढाईसाठी आपण पाहतोय, परंतु यावेळेस जबरदस्त अँकल होल्ड असेल, रायडर लक्षमुळे जातोय, रायडर बाद, एक गुण मिळतोय वाशी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. या ठिकाणी सामना इथे संपुष्टात येतोय, गुणफलक असेल.